नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर मोहीन आपल्या SAISAGAR ONLINE SERVICE या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपला प्रश्न होता की पोखरा योजना कधी सुरू होणार आहे, तर त्याबद्दल आज शासनाकडून एक प्रकारचे नोटिफिकेशन जारी करण्यात आलेले आहे आणि जागतिक बँकेसोबत एक करार देखील करण्यात आलेला आहे. या करारामध्ये या योजनेची अंमलबजावणी कशा प्रकारे करायची त्याबद्दल माहिती सांगण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रामधील एकवीस जिल्ह्यामध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेमध्ये सात हजार दोनशे एक गावांमध्ये या योजनेची मंजुरी मिळालेली आहे. तर लवकरात लवकर या योजनेचे फॉर्म भरणे देखील सुरू होणार आहे. त्याबद्दल नोटिफिकेशन देखील शासनामार्फत मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वात प्रथम फॉर्म भरण्यासाठी कसे पात्र व्हाल त्याबद्दल थोडक्यात माहिती मी आपल्याला सांगतो. सध्या शासनामार्फत कृषी विभागामार्फत एक प्रकारची योजना म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड, त्यालाच आपण फार्मर I D देखील म्हणतो, ती योजना सध्या राबवणे चालू आहे. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना फार्मर I D काढणे हे अतिशय बंधनकारक करण्यात आलेलं आहे, कारण पुढील काळामध्ये जी पोखरा योजना सुरू होणार आहे त्या योजनेमध्ये फॉर्म भरण्यासाठी शेतकऱ्यांना आधार कार्डऐवजी फार्मर I D लागणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपले फार्मर I D लवकरात लवकर आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन लवकरात लवकर काढून घ्यावे, म्हणजे आपल्याला पोखरा योजनेचे फॉर्म भरण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आणखीन एक यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण जर अजूनपर्यंत आपल्या आधार कार्डला आपले बँक खाते लिंक केलेले नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्यावे, अन्यथा जे शासनाकडून आपल्याला अनुदान मिळणार आहे ते अनुदान आपल्या खात्यात जमा होण्यास शंभर टक्के अडचण येईल. त्यामुळे याची नोंद देखील आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी घ्यायची आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा विषय असा आहे, ही योजना नेमकी कोणत्या एकवीस जिल्ह्यामध्ये राबवण्यात येईल ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आहे बुलढाणा, त्यानंतर बीड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अकोला आहे, हिंगोली आहे, जळगाव, जालना, लातूर आहे, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, नाशिक, यवतमाळ, भंडारा, गोंदिया या सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येईल. त्याचप्रमाणे गडचिरोली, चंद्रपूर, नवा नागपूर या जिल्ह्यांमध्ये देखील ना ही योजना राबवण्यात येणार आहे. या एकवीस जिल्ह्यांमधील सात हजार दोनशे एक गावांमध्ये ही योजना राबवण्यामध्ये सहभागी होण्यासाठी पाच हेक्टरच्या आतमध्ये जमीन लागते.
या योजनेत येईल.
मित्रांनो, आपण सध्या बघतोय की सर्व शेतकऱ्यांना एक एक दोन दोन एकर जमीन शिल्लक राहिलेली आहे. त्यामुळे पाच हेक्टरच्या आतमध्ये जवळजवळ सर्वच आपले शेतकरी बसतात. त्यामुळे जास्त टेन्शन घेण्याची आवश्यकता आपल्याला नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. म्हणजेच सात हजार दोनशे एक जी गावं आहेत त्यामधील मला तर असं वाटतंय की जवळजवळ सर्व शेतकरी या योजनेमध्ये बसतील.
मित्रांनो, आप.
आपल्याला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला त्याबद्दल कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला सपोर्ट करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनवर क्लिक करून आपले SAISAGAR ONLINE SERVICE नावाचे हे यूट्यूब चॅनल नक्की एक वेळेस सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मला एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि आपल्याला अशाच प्रकारे नवनवीन अपडेट देण्याचा मी प्रयत्न करेन. त्यामुळे आपले सहकार्य हे माझ्यासाठी खूप मोलाचे आहे. धन्यवाद.